नमस्कार, तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
नाव सुदाम जोशी. टमाट्याचा एक बिघ्याचा प्लॉट लावला आहे.
आता हे क्षेत्र किती आहे?
एक बिघा क्षेत्र आहे.
एक बिघ आहे. मध्ये तुम्ही बाग पण लावली, द्राक्ष बाग, बरोबर ना?
हो.
किती टोटल क्षेत्र?
एक बिघाच आहे रूटचं.
एक बिघा रूट आहे आणि त्याच्यात आंतरपीक टोमॅटो लावलेली.
हो. टोमॅटो लावले अंतर.
अच्छा, आता टोमॅटो लावून किती दिवस झाले आपल्याला?
एक महिना झालाय.
एक महिना झाला का?
हो.
अच्छा, आता ही व्हरायटी कोणती आहे?
ही 108 आहे.
108.
108 व्हरायटी सिंजंटाची.
सिजेंटाची.
अच्छा, किती दिवस झाले लावून बोलले?
एक महिना झाला.
एक महिना झाला का?
हो.
आता टोमॅटो किती वर्षापासून करता तुम्ही?
जवळपास 5-6 वर्षापासून करतोय.
5-6 वर्षापासून करता.
हो.
या वर्षी काय फरक जाणवला?
या वर्षी चांगले रिझल्ट आले. ग्रीन शील्डचा पण स्प्रे घेतला होता.
ग्रीन शील्डचा स्प्रे घेतला होता का?
हो.
आणि बोला ना आजी.
पण चांगली आहे. पत्ती पण चांगली आहे.
काळोखी वगैरे चांगली.
दरवर्षीपेक्षा काळ.
काळोखी जास्त आहे यावर्षी.
हां.
हो.
अच्छा, आणि तुम्ही ते ड्रीपद्वारे काय दिलं होतं?
Green shield.
Green shield आणि कार्बन दिलं होतं ना?
कार्बन. हा. हो.
ते किती दिलं होतं?
2-2 लिटर.
ते 2 लिटर.
2-2 लिटर दिलं होतं.
हां.
हा, 2 वेळेस दिले.
2 kilo powder, 2 kilo.
म्हणजे 2 किलो ग्रीन लाईफ म्हणून ती पावडर आहे
हां.
हो.
बेसल डोससाठी. अच्छा, लिक्विड म्हणजे कार्बन 2 लिटर.
आणि लिक्विड 2 लिटर. हां.
हो.
आता इथं जर बघितलं तर फुटवा वगैरे कसा आहे?
चांगला आहे.
चांगलं.
चांगलं आहे, म्हणजे फुलकळी पण चांगली, पहिल्या बांधणीला आलाय.
फुलकळी पण चांगली लागली. पहिली बांधणीला आलाय आता. हो.
आता म्हणजे या वर्षी तुम्हाला फरक दिसतोय का प्लॉटमध्ये?
हो, 100% फरक.
100% फरक आहे. आता इथं आजींचं पांढरी मुळी पण चालू आहे.
पांढरी मुळी पण चालू आहे चांगली. हो.
आता मगच आपण तिथं बघितलं, बरोबर का नाही? आता आजींचं आपण जर वय बघितलं तर आजी वय किती आहे आपलं?
हं. 60 एक असं.
60 एक असेल. आता तुम्ही रोज शेतामध्ये असता, तुम्हाला आवड आहे का शेताची?
यावंच लागतं ना आता, शेतकरी म्हणल्यावर दुसरं काय करणार आहे?
म्हणजे तुम्ही स्वतः शेती बघता. आता तुम्हाला काय बदल काय वाटतो या वर्षी?
यावर्षी काळोखी वाटतीये, फुटवा वाटतो, फुलकळी.
चांगली सेट झालेली आहे. आणि आपलं रूट पण आहे, बरोबर ना?
हा.
त्याला काय रिझल्ट मिळाला आपल्याला?
रूटला मिळू राहिला तर.
शेंडे पण चांगले फुटले.
हा,
शेंडे पण चांगले चालू आहे. पत्ती पण चांगली.
म्हणजे रूट काडी आपण म्हणजे ज्यावेळेस वापर करण्या अगोदर त्यावेळेस भरपूर प्लॉट पिवळा पडला होता द्राक्षाचा, रूटचा.
काडी पण होती. हो. हो, आता एकदम काळोखी वाढली.
फुटवे पण भरपूर निघाले, बरोबर ना?
हो. नवीन फूट पण चांगली.
नवीन फूट पण चांगली निघाली, डॉगरेज येते, बरोबर ना?
हो.
लावेल.
हो.
थोडक्यात आता तपर्यंत तुम्ही जे काय ऍप्लिकेशन केले ऑर्गॅनिक कार्बनचे, समाधानी का तुम्ही?
हां. हो, 100%.
काय वाटतं आजी तुम्हाला फरक?
बरं, या वर्षी बरं वाटतंय जरा.
बरं वाटतंय, खर्च कमी वाटतोय यावर्षी.
खर्च कमी थोडा.
आता इथे जर बघितलं तर बघा फुलकळी म्हणजे सर्व गोष्टी सेटिंग व्हायला, लव पण बघा मोठ्या प्रमाणामध्ये.
हम्म.
इकडे बघू शकतो आपण. काय सांगाल तुम्ही इतर शेतकऱ्यांना, काय सांगाल म्हणजे?
जे आपल्याला रिझल्ट भेटले तेच सांगू.
नाही नाही, म्हणजे आता तुम्ही सेंद्रिय खतं वापरले, बरोबर ना आपले?
वापरायला पाहिजे.
हो.
काय वाटतं, काळाची गरज आहे की?
हो, वापरलंच गेलं पाहिजे.
आता आपण बघू शकतो रासायनिकचे खूप दुष्परिणाम होऊ राहिले, बरोबर ना?
जमिनीची पत पण सुधरल जरा.
ऑर्गॅनिकनी.
हो.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत जेवढे खत औषधं वापरले, आतापर्यंत रासायनिकच वापरायचे का?
रासायनिकच वापरायचो आधी. हो.
त्याच्यावर खर्च कसा व्हायचा आपला?
जास्त खर्च व्हायचा, रिझल्ट तेवढ्यापुरते जेमतेम यायचे, परत आहे ते आहे.
म्हणजे परत रिपीट करावं लागायचं.
हो.
आता 30 दिवसामध्ये याला किती फवारण्या झालेल्या आहे?
याला 2 फवारण्या झाल्या फक्त.
30 दिवसामध्ये फक्त 2 फवारण्या.
हो.
इथं जर बघितलं तर टोमॅटोला 2-3 दिवसाला स्प्रे राहतो.
हो, याला गरज नाही पडली तशी.
गरज नाही पडली.
हो.
रेग्युलर तुमचं कार्बन वगैरे चालू आहे खालून, ग्रीन लाईफ वगैरे. म्हणजे तुम्ही जमिनीवर काम केलं यावर्षी.
हा, खाली मुळीला चांगलं जोर आहे, त्याच्यामुळे चांगलं फुटवा पण चांगला झाला.
फुटवा पण चांगला झाला यावर्षी.
पत्ती पण चांगली.
पत्ती पण चांगली. चालेल, काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, काय सांगाल जे रासायनिकवर शेती करताय त्यांना काय सांगाल?
नक्कीच वापर करायला पाहिजे.
फायदा भेटेल त्याचा.
हो.
फायदा 100%.
हम्म.
चालेल, खूप छान माहिती दिली दोघांनी, धन्यवाद. धन्यवाद.